नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही बघू शकता, जर आपल्या ऊसामध्ये गवत झालेलं आहे थोडंसं, धनोरा पण आहे आणि इथं वेल पण आहेत. तर आपण तणनाशक फवारण्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकताय, इथं 200 लिटरच्या पाण्यासाठी आपण करणार आहे, पण आपल्याला टोटल पाणी 1.5 एकर ऊसासाठी 300 लिटर लागते. तर आपण हे 300 लिटरचं औषध दाखवतोय तुम्हाला. तर तुम्ही बघू शकताय, हे डिझायर आहे, हे डिरॉन आहे 80% मधलं. आणि ह्या येलासाठी जे आपल्यामध्ये सुपारीचे येल वगैरे असतात, चांदवेल वगैरे जो असतो, त्याच्यासाठी हे औषध आहे. औषध मिक्स कसं करतो हे पण बघणं गरजेचं आहे, कारण जर आपण मोठ्या बॅलरमध्ये टाकलं तर ते पावडर असल्यामुळे, चिलेटेडमध्ये असल्यामुळे त्याचं पूर्ण गटोळे होऊन बसतात, म्हणजे ते मिक्स होत नाही व्यवस्थित. तर आपण अगोदर असं 5 लिटर पाण्यामध्ये मिक्स करतोय, तर तुम्ही बघू शकताय. आणि औषध मिक्स करताना ही खातिरदारी बाळगणं खूप गरजेचं आहे. मास्क असला पाहिजे चेहऱ्याला, खूप घातक औषध आहे ही. आणि हे दुधाचं वगैरे कॅन नाही, स्पेशल औषधाचं कॅन आहे. बरेच जण म्हणतील हे दुधाचं कॅन आहे, त्यातच मिक्स करून तसंच दूध विकायला नेतात, तर तसं नाही, हे सेपरेट can आहे फक्त आपल्याला औषध मिक्स करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता, हे अगोदर औषध मिक्स केलेलं आहे आपण. हां, त्यानंतर आपण ते 1 किलोमधलं डिरेक्स मिक्स करणार आहे 80% मधलं. आणि त्यानंतर आपण डिझायरच्या 4 पुड्या टाकणार आहे 200 लिटरसाठी. तर तुम्ही बघू शकताय, यात मिक्स करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता, आता आपण डिझायरच्या 4 पुड्या वाटणार आहे. तर या औषधाचा एक आणखी एक फायदा आहे शेतकरी मित्रांनो, याच्यामुळं द्राक्षाच्या बागेला किंवा जवळपास जर तुमच्या द्राक्ष बाग असेल तर काहीच होणार नाही. आपल्या इथं शेजारी द्राक्षाची बाग आहे आणि नर्सरी पण आहे आपल्या जवळच, प्लॉटला चिटकूनच ऊसाच्या. तर तुम्ही त्यासाठी आपण हे औषधं यूज करतोय. तुम्ही बघू शकता, हे फपुटा उडतोय बघा, औषध उडतंय. त्यामुळं असं मास्क वगैरे घालणं खूप गरजेचं आहे, स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतंय, ह्या औषधामुळे शेतकरी मित्रांना बरेच आजार होते, शेतकरी मित्र आजारी पडतात. हे बघू शकताय तुम्ही, हे डेंजरमध्ये. यांनी पण सांगितलेलं की तुम्ही ग्लोव्ज वगैरे घाला. आपण ग्लोव्ज पण आणलेले आहेत, पण ग्लोव्ज यांनी घातलेले नाहीत. बघा, ग्लोव्ज वाऱ्यानं उडून चाललेले आहेत, तुम्ही बघू शकताय. एक तिकडे गेलेला आहे हँड ग्लोव्ज. तर तुम्ही बघू शकताय, हे मिक्स करायला सुरूच आहे औषध. तर फक्त मिक्स नाही तर आपण हाय असं वतणार नाही, याच्यामध्ये पण आपण काठीने मिक्स करणार आहे औषध. याच्यामुळे औषध आणखी चांगलं मिक्स होणार आहे. तर तुम्ही बघू शकताय, एकदम मस्त पद्धतीने औषध मिक्स केलं ना तेवढाच त्याचा रिझल्ट आपल्याला उत्तम मिळतोय. त्यामुळं खूप व्यवस्थित मिक्स होणं खूप गरजेचं आहे. आता हे औषध आपण त्यामध्ये ओतणार आहे मोठ्या बॅलरमध्ये आपल्या 200 लिटरच्या. त्याच्यामुळं काय होणार, जे आपल्या गटुळे होणार होत्या पावडरच्या असल्यामुळं ते होणार नाहीत. आता तुम्ही बघू शकता हे औषध अशा पद्धतीने वता तुम्ही की जेणेकरून ते मिक्स व्यवस्थित झालं पाहिजे. आता तुम्ही बघू शकताय पूर्ण लिक्विड दिसणार तुम्हाला, त्याच्यामध्ये कसल्याच प्रकारची पावडर नाही दिसणार. तर बघू शकताय तुम्ही शेतकरी मित्रांनो, ही योग्य पद्धत आहे औषध मिक्स करण्याची. 100% औषध आपलं व्यवस्थितरित्या मिक्स झालेलं आहे. आणखी एकदा आपण याच्यामध्ये काठीने मिक्स करणार आहे औषध पूर्णपणे. तर तुम्ही बघू शकताय कसं मिक्स करायला सुरू आहे औषध. असंच व्यवस्थित औषध मिक्स करत जावा, याच्यामुळे तुम्हाला रिझल्ट उत्तम उत्तम मिळत जातील. आणखीही जर तुम्हाला वाटलं मिक्स नाही झालं तर ह्या पद्धतीने पण तुम्ही मिक्स करू शकता औषध. ते बघू शकताय तुम्ही, एकदम मस्त पद्धतीने मिक्स होते. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.